हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि आज नवरात्री स्पेशल पहा, जे आपण घर साफसफाईला काढतो ती तयारी आमची इथं चाललेली आहे. कारण जवळच नवरात्री येते आणि नवरात्रीच्या अगोदर आपण आपल्या घरातली भांडी, कपडी, मोठमोठाले ब्लँकेट्स, म्हणजे एक छोटा घरातला कपडा ना कपडा सगळा आपण धुवून काढत असतो. कपडेच नव्हे तर घरातली भांडी वगैरे एक छोटी ना छोटी वस्तूसुद्धा आपण स्वच्छ करायला काढत असतो नवरात्रीच्या अगोदर. दिवाळीच्या नाही पण नवरात्रात वर्षात नाही एकदा हे आपल्याला करावंच लागतं, ज्याला आपण सारण सुरण म्हणतात खेड्यामध्ये. तर मग भांडी पण सकाळ सकाळ काढली, पटपट आज काम आवरून घेतलं. पाऊस येतोय पण म्हणलं काय होईन ते पाहता येईल, कारण आता छोटे कपडे आणि भांडे तर स्वच्छ करणं गरजेचं आहे. राहिलं मोठ्याला ब्लँकेटचा विषय तर थोडेसे ते देता येतील ड्रायक्लीनला, पण भांडे आणि कपडे स्वच्छ होणं गरजेचंच आहे, कारण तसं तरी कसं घट बसवायचं. सकाळ धरून आज येतोय जरा झिमझिमच आहे पावसाची, पण तरी सुद्धा आज डेअरिंग करून आम्ही कपडे वगैरे धुवायला काढले आणि किचन सुद्धा काढलं, कारण किचनलाच पूर्ण एक दिवस जातो, बाकीचं जे आहे ते होऊन जातं. मग राहिलेल्या एक दिवसामध्ये साफसफाई सगळी होऊन जाते मुलांना वगैरे हाताखाली घेतल्यावर, फक्त किचनला वेळ लागतो किचन क्लिनिंगला. तर मग भांडी वगैरे सकाळ सकाळ फटाफट सगळे ट्रॉल्या वगैरे काढून साफ करून घेतल्यात आणि जी थोडीशी भांडी राहिली ती उद्या करूयात म्हणलं, कारण एकाच दिवशी सगळं पॉसिबल होत नाही. लाईव्ह पण आजकाल रोज कंटिन्यू चालू आहे त्यामुळं. तर मग किचन सगळं स्वच्छ झालेलं आहे, थोडीशी भांडी राहिली.
तर हे काही दिवे वगैरे येतं पहा, जे मागच्या वेळेस ना दिवाळीच्या वेळेस आपण बाहेर थोडं डेकोरेशन करण्यासाठी, अरे तेल चिकटल्यासाठी बघ आता हे ते चिकटून बसली कसं का असं एकावर एक ठेवले होते काय, बरेचसे आपण केले होते बाहेर वॉल डेकोरेट करण्यासाठी. हळूच हळूच नाही तर मग खराब होऊन जाईन ते. हे थोडंसं म्हणलं आता फॅशन स्टुडिओमध्ये लावावा, कारण दिवाळीचा महासेल धमाका सुरू झालेला आहे आणि थोडंसं डेकोरेट करावं म्हणलं बॅक साईडला, म्हणून काढलेत. तर आता बरेचसे तुटलेत पण याच्यातले बरं का, कारण
तरी पण ते राहिलेत तेच खूप महत्वाचं आहे. तर खूप मस्त म्हणजे आपलं घर आपल्या हाताने सजवलं ना त्याच्यात एक मजा वेगळीच असती. तर आता हे अजून तर महिनाभर टाइम आहे, तर अशा पद्धतीत थर्मोकॉल आणून, थर्मोकॉल पण आजकाल लय कमी भेटायला लागले, बंदीच आलेली त्याच्यावर, तरी पण आणून बनवू शकतो असं.
बंदी आली तो साईड टेप लावला होता आम्ही बॅक साईडनी, तर त्याच्यामुळे ते चिकटलेत बघा, एक दोन तुटले तर पण.
आणि घरात हे कुंदन वगैरे होते, ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच वगैरे करायचं त्यावेळेस ते त्याचे याच्यावरती चिटकून दिले ते.
तर बऱ्यापैकी राहिलीच चांगली.
थोडंसं जाड क्वालिटीचं थर्मोकॉल भेटलं ना की छान होते अगं ते, पण आता त्याला काही विलाज नाही. जाड कार्डबोर्डवर पण होऊ शकतात. जाड एकदम.
आणि हे जे कलर आहेत ते फॅब्रिक कलर मारले होते सगळे. अजून असतील ना त्याच्यात.
कार्डबोर्डवरती तर कलर अजून छान बसतील, कारण थर्मोकॉलवरती आहे ना हे असं असल्यामुळे थोडंसं बघा असं फिनिशिंग येत नाही कलरला. पण असं जाड मधला जे क्राफ्ट, आर्ट अँड क्राफ्ट ज्यांना शौक आहे बघा, ते जाड त्यांच्याकडे कार्डबोर्ड कायम असते. तर अशा पद्धतीचे पण समजा दोन एकावर एक, पण याच्यापेक्षा जर जाड भेटलं तर भारीच काम. मग ते दोन एकावर एक कट करून चिटकवणं ते ते थोडंसं फिनिशिंग खराबच होणार, त्याला प्रॉपर कटर वगैरे लागणार. पण तुटली.
याची वात कुठे गेली? त्याच्यात असं ना पडले चिटकू आपण टाकावपासून टिकाव फेकून नाही द्यायचं बाई काही.
हे बघ अगं ते व्यवस्थित बघू, चला घ्या उचलून घ्या, मग बघू आता आपण.
एवढं वर्ष कामाला आलं तर भारी होईल मग नंतर. त्याच्यानंतर बघा या पंत्या अशा पद्धतीने साध्या पंत्या आणल्या होत्या, काही 15 रुपये डझन, 20 रुपये डझन आहेत, त्या पण आहेत.
हे पण ते डेकोरेट केलेलं कुठे मोठाले पण ते आपण
तर त्यानंतर दाखवू एका व्हिडिओमध्ये. तर या साध्या आणल्या होत्या आणि याला कलर दिलता. दिवाळीच्या वेळेस यूज केल्या, स्वच्छ करून परत ठेवून दिल्या बघा. तर आता ह्या वर्षी पण किती सुंदर परत कामाला येणार आहेत ह्या.
परत थोडा ब्रश मारला तरी छान होत्या ते.
अजून डार्क कलर येईन, पण आता ह्या दोन राहू दे याच्यात निघल्यात, तर आता मी त्या याच्यात ठेवून देते.
हा अजून बऱ्याचशा असत्या त्या.
तर हे पहा, ह्या दीपलक्ष्मी माता आहेत ना, याच्यामध्ये डायरेक्ट तेल टाकलं आणि वात लावली की इथं काळं होतं आणि खराब होऊन जातं हे. तर मग याच्यामध्ये अशी पंती ठेवून आम्ही लावत असतो. तर त्या अगोदरच्या होत्या तर ते खराब झालत्या, तर त्या बाहेर नेल्यात आता घासायला, त्याच्यामुळे याच्यात आता ठेवलीच नव्हती. तर आता इकडून एक ठेवते आणि ह्या साईडला एक ठेवते. हे बघा, आता याच्यात दिवा लावला की मस्त
परफेक्ट बसलेत त्याच्यात बरोबर.
छान बसल्यात. तर आता नवरात्रीचा सण बघा लवकरच जवळ येतोय. आता मला असं वाटतं एक 8च दिवसामध्ये लगेच नवरात्रीचा सण येतोय. आता गावोगावी पालख्या जातात किंवा मग म्हणजे सगळ्यांच्या घरोघरी एकदम नवरात्रीचा जो उत्सव आहे तो साजरा करायचा एक उत्साह वेगळाच असतो. आणि स्पेशली तर आपल्या सगळ्या ताई लोकांचा, कारण की घरामधली साफसफाई करायची, घरं आवरायची, याचीच तयारी, याचीच गडबड सगळ्यांच्या घरी चाललेली असती.
आणि मेन म्हणजे नवरात्रीचे नऊ रंग.
आणि हा नवरात्रीचे नऊ रंग बरोबर. तर तसंच आमचं पण चाललंय, आता थोडं थोडं होता होईल तसं आम्ही काढायचा प्रयत्न करतोय. तर कारण मला सगळं हँडल करायचं म्हणल्याच्या नंतर तसं नाही तर मग 2 दिवसामध्ये आमचं घर सगळं वरचे रूम खालचे सगळं 2 दिवसापासून काना कोपरा व्यवस्थित सगळं साफसफाई होती का ग ताई. पण आता आहे ना होता होईल तेवढं थोडं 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 काढू. आणि त्यातली त्यात आता पावसाची पण जेवढी आतुरतेने वाट बघत होतो आता तेवढं सगळ्याच ताई लोक म्हणत असते बाई आता पावसाने उघाड द्यावा, बाद झालं धुणं सारण झालं.
कपडे धुता येणार ना, कपडे नाही धुता येऊ राहिले मोठा मोठा शक पॉसिबलच नाही कपडे धुणं.
हा
हा 2-3 दिवसात जर उघडला तर ठीक, नाही तर गोमूत्र मारून द्यावा लागणार सरसकट, त्याला विलाजच नाही मग.
हा, पण तरी होता होईन तेवढे. आता हे भांडे वगैरे हे जे आहे हे पूस पास तर ते माणसाचं होतं, पण मोठ्याल्या कपड्यांचाच विषय असतो. तर बघू पडन पडन दरवर्षी असं होत नाही कधी की नवरात्रीची तयारी सगळ्यांनाच करायची असते आणि फारच पूर्णच जसं की आषाढ महिन्यात जसं पहाळ्या सुरू असतात कंटिन्यू, तसं तर होणार नाही. एक दोन दिवस तर ती उघड देणारच आहे मात्र, कारण देवाला काळजी सगळीच.
पण नाही, पण वेळेवर म्हणलं सगळ्यांनी आता धुणं धाणं काढलेलंच असणार आहे, भांडे कुंडे, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला साफ करून घ्यावं लागते. आणि ऊन जर नसलं तर ते धुतलेल्या सगळे भांडे असू कपडे असू त्याचा सगळा कुवट वास सुटतो, एकदम असं फ्रेश वाटत नाही. असं एक दिवस काय ना उघाड दिले ना पावसाने सगळं बाहेर काढायचं धुवायला. मग
म्हणजे आपलं असं आहे, आपल्याला पाऊस लागतो पण आणि हा पाऊस आला तरी प्रॉब्लेम आहे आणि नाही आला तरी पण पावसाची वाट बघायची, म्हणजे असं आहे आपलं.
ऊन लागत.
चला आता सगळं काम आवरले. आता आमचंच आज कपडे वगैरे इतके होते ना भरपूर, तर त्याच्याच वाळत घालायचा प्रश्न चाललाय आता. कारण जास्त असले का मग आम्ही नाही मशीनची वाट बघत, डायरेक्ट हाताने धुवून पटपटकन मोकळं होऊन जायचं, ड्रायिंगला टाकायचं फक्त, आहे का नाही, आणि आपलं वाळायला टाकून द्यायचे. तर चला आता हा.
छोटं छाट बरचसं धुणं होतं, म्हणलं धुवून घ्यावं आज काही हो, कारण बारकाले कपडे ड्राय मशीन मध्ये झाले की कसे वाळतात संध्याकाळी हॉलमध्ये इकडे तिकडे सगळीकडे पांगून द्यायची, फुल फॅन करून द्यायचा स्पीडनी, कोणी इथं झोपत नाही हॉलमध्ये, त्याच्यामुळे मग ते वाळून जातात सकाळपर्यंत, कोरडे होतात मशीन मध्ये स्पिन झाल्याच्या नंतर.
हा,
त्याच्यामुळे छोटं छोटं धुणं काढलंय आज धुवायला, बाकी मोठाल्यांचं पाहू मग आता जे डेली वेअरचे ते सगळे कपडे एकखटी काढून टाकलेत धुवायला आज.
तरी पण आहे ना काय होतं की पाऊस पाऊस मज्जा करतोय माणसाची चेष्टा केल्यागत. एकतर जोराचा पण यायचं नाही आता. काल आणि आज असंच झाले की थोडासा उघड देणार की बुरबुर बुरबुर लगेच सुरू होणार की लगेच थांबणार, परत सुरू होणार की लगेच थांबणार. किती वेळेस माणसाने काढायचे आणि किती वेळेस टाकायचे आज प्रश्न असतो. त्याच्यामुळे आज तर अक्षरशः सगळ्या शेडमध्येच दोऱ्या बांधल्यात, तिकडच्या सगळ्या सोडून आणल्यात आणि इकडं बांधून दिल्यात. म्हणलं एका बारचं इकडंच बांधा आणि 2 दिवस वाळून द्या बाई, पण काढायचे नाही, परत ठेवायचे नाही, तसेच राहून द्यायचे रात्रंदिवस म्हणलं. मग हे ज्यावेळेस व्यवस्थित वाळते त्यावेळेस म्हणलं आणूया.
लॉन मध्ये टाकलेत बरेचसे, काही हे काढावाच लागणार, अजून 2-3 बकेट स्पिन व्हायच्यात मशीन मध्ये.
चला. हे बघा संध्याकाळची वेळ झाली, चिंटू बरोबर ध्रुव आणि त्यांच्या बरोबर चिंटू पण खेळत राहतो. रुद्र, चिंटू आणि ध्रुव तिघांचं चालतं. हे दोघ जण पुढं आणि चिंटू मात्र त्यांच्या पाठीमाग. आणि मध्ये मध्ये लुडबुड करायला चंदन कस्तुरी पण असते. आत्ता पळालीत तिकडे बघा, चाललीत, वाईट वाईट दिसते.
चला चला चला.
पाऊस झाला ना ग,
पाऊस काय, पावसाचं बंदच नाही पाऊस. ए हळू चाल रे, हळूच चला म्हणलं,
खेळायला चांगलं झालं त्यांना.
हळूच चाल म्हणलं, मुद्दाम ना जास्त स्पीड मध्ये नाही.
सकाळी थोडं
पिकून गळून गेले मध्ये मध्ये, लक्षच दिलं नाही. आता सकाळी तोडावं लागतील, कारण संध्याकाळी झाडांना हात नाही लावत म्हणते.
बाबा आमचे 4 वाजताच लाईटी लावून ठेवतात. आजकाल पावसामुळे वातावरण लवकर हे होऊन जातं.
ए याला बसव रे. ते दोघं आपल्या सायकलवर पळत येत आणि हे बिचार लुटू लुटू त्यांच्या माग पळत.
आजकाल पावसामुळे 4 वाजताच दिवस मावळल्यासारखं वाटतं आणि बाबाला वाटतं वाजले गाड्या 6, आता बाबा लगेच येऊन घाई घाई लावणार. आपण म्हणलं ना अजून लय टाइम आहे, नाही म्हणते पार अंधार पडलाय, 6 वाजले 7 वाजले असं सांगतेत आपल्याला, लावून टाकतेत.
पहिल्या लोकांचं घड्याळावर हे नव्हतं, ते सूर्य कसा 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 खाली जाईल ना त्याच्यावर त्यांचं डिपेंड होतं. जाऊ दे आता सकाळी तोडू आहे का नाही, लय मोठे मोठे हे झाले, सकाळी तोडून घेता येतील सगळेच.
मोठे झालेत भरपूर, काहींना तर बुरा लागल्यासारखं पण झालंय, पण पावसाने धुवून निघलंय आता.
खेळायचं काम चाललंय. तर आता तुमच्या 2-3 दिवसापासून बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की जानकी दिसत नाही, जानकी दिसत नाही. जानकी नंतर तुम्ही एक छोटी गाईचं पिल्लू आणलं होतं, तिचं पण नाव जानकीच होतं. आणि त्याचं काय केलं तर ऍक्च्युअली काय ताई नो आणली ती चांगली, बऱ्याच दिवस राहिली. मध्यंतरी बघा बाबा आमच्या म्हणायचे की खात नाही खात नाही म्हणून बाबा सारखे तिच्यापाशीच बसायचे. यांचा सण झाला वाटतं आज, यांचं काहीतरी कोणती तरी पूजा होती ना का, कोणती तरी जयंती होती आज यांची.
होती काहीतरी आपल्याला नाही सांग.
इथे हे भाभी लोक आहेत ना त्यांची, चांगला डीजे वगैरे लावून एन्जॉय चालला होता त्यांचा मस्त. तर काळपातली होती ती गाय, म्हणजे गायांचा जो मोठा गोठा असतो ना तिथून आपण आणली होती, जसं की गोशाळेमधनं म्हणजे मठावरनं, तर तुम्ही पाहिलं असेल. तर आणल्यापासून दोन आम्हाला वाटलं सेट होईल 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 होईल, पण ते नंतर ती खायचं प्यायचंच एकदम कमी झालं. डॉक्टर आणले 2-3 वेळा बरंच त्याला इंजेक्शन दिले, ते अंगाला किडे वगैरे लागले होते त्याच्यासाठी पण तिला बराचसा उपाय केला. पण नंतर नंतर तिने खाणंच सोडलं. मग त्याच्यामुळे हे म्हणले नको आपण जिथं मठात आणली परत तिला तिथंच खाऊ घालू. म्हणजे काय असतं ना काही काही जनावरांना, म्हणजे ती छोटीच होती आणि आईपासनं वेगळी झालेली, मग त्याच्यामुळं बहुतेक तिचं खाणं पिणं सुटलं असं काय झालं. आता मुक्या जनावरांना बोलता येत नाही काय नाही, आपल्याला समजत पण नाही त्या गोष्टी काही. तर म्हणून मग आम्हीच ठरवलं की जिथून आणली तिला मठातून तिथं परत नेऊन घालायचं. तर जिथं आणली तिथं नेऊन घातली परत यांनी. आणि मग नाद हे चारा पाणी तिथं जाऊन त्या गायांना देत असतात. म्हणजे
म्हणजे तिथे जे काका आहेत ते गाया सांभाळणारे, बघा माग मठाचा व्हिडिओ शेअर केला तर ते म्हणले तुमच्या नावाची म्हणून मी सांभाळेन, तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही परत घेऊन जा आणि पाहिजे तवर माझ्याकडे तुम्ही ठेवा.
ते म्हणले
तर तुम्ही बघितलं की म्हणले का जानकीच्या गोठ्यामध्ये ते बॉक्सेस का ठेवलेत, तर मग आता आपल्या साड्यांचे जेवढे पण माल येतो त्याचा सगळ्या बॉक्सचा इथं ठेवतो आम्ही, आणि एक खट्टी मग बाबा भंगारवाल्याला बोलून विकून टाकतेत मग सगळं भरपूर झाल्यावर. आता आत्ता 4 दिवसापूर्वी पूर्ण भरला होता हा गोठा बॉक्सनी, तर मग आता भंगारवाला येऊन घेऊन गेला.
हा काल परत टाकलाय, आजचा अजून यायचा आहे, अजून तिकडं ऑफिसवर पण बराच आहे, तो खाली नाही झाला.
आणि काल
जसं जसं होईल तसं तसं बाबा टेम्पो बोलून देऊन टाकतात. तर आम्हाला तिला द्यायची अजिबात इच्छा नव्हती, पण काय असतं गाईला जर आपल्या दारात काही झालं ना तर त्याच्या मोठं इतकं पाप कोणतंच नाही. म्हणून म्हणलं नको रे बाबा, कारण खातच नाही म्हणल्यानंतर सगळं पेंड वालीस, सगळा हिरवा चारा, बाबा कुठं कुठं जाऊन तिला घेऊन यायचे, कापून येळा घेऊन जाऊन. पण तिच्या पुढे एवढं सगळं टाकलेलं असून ती खायनाच म्हणल्याच्या नंतर आपल्याला आम्हालाच काही समजेना. आम्हाला अगोदर असं वाटायचं की बाबा सारखं म्हणजे चिडचिड करतात, खात नाही खात नाही म्हणून ती किती खाईल. पण एक 4-5 दिवस आम्ही पण दोघींनी मध्ये नोटीस केलं. बाबा म्हणले तुम्ही बघा, मग मी म्हणतो नाही खात. आम्हाला वाटायचं छोटं पिल्लू आहे किती खाणार आहे. पण नंतर आम्ही नोटीस केलं तर आम्हाला पण तसंच आढळण्यात आलं की तिचं खाणं काही हे नाहीये, तिच्या पुढे काही ठेवलं तरी ती वास घेऊन नंतर नंतर साईडला व्हायची. मग म्हणलं नको, दिलेलीच बरी राहील. उगाच कशाला ते काय म्हणतात ना ते धार्जिन नसल्या नाही का, पहिले पण आपण एक आणली ती मानवा वळायची.
हा आता मस्त गोठा बांधला, सगळं झालं, सगळं केलं, पण आता काय
मग स्पेशल तिच्यासाठी गोठा बांधला होता. हे म्हणले आपण फॅन लावून घेऊ म्हणजे मच्छर वगैरे चावायचे नाही तिला. परत इकडच्या साईडला संध्याकाळी ती अशी खालची मॅट टाकू म्हणले आणि ओढायची पण वरनं ती चटई हे करू म्हणजे संध्याकाळच्या वेळी तिला हे होईल.
मॅट टाकू.
पण ते काय म्हणतात गोठ्यातल्या जनावरांनी ती एकटा आल्याच्या नंतर ती पूर्ण ती म्हणजे उदास हे झाली ती गाय. त्याच्यामुळे मग म्हणलं नको. आता आमची दाजींची आणि आमच्या दोघींची अजिबात इच्छा नव्हती द्यायची, कारण मंदिरापुढं ती गोठा स्पेशल गायसाठी बांधला आणि ती गायच खाणं पिणंच नाही म्हणलं ठेवून काय उपयोग आहे जर काही झालं तर. त्याच्यामुळे मग आता नकोच, आता आणायचंच नाही म्हणलं, कारण दोनदा तसं झालं. अगोदरची पण एकदा ती मानवा वळायची, बरेच जण म्हणले मानवा वळलेली चांगली नसती, ती पण बरेच दिवस ठेवले, जीव तिच्यावर वाचला आणि मग देऊन टाकली. आणि आताची आणली तर ती खायनाच. 8-15-20 दिवस चांगलं खाल्लं तिने, नंतर नंतर बाबा म्हणायला लागले खायना खायना खायना. आम्ही थोडंसं निग्लेक्ट केलं की खातीन म्हणलं खाईन म्हणलं, पण कशाचं नंतर पण तेच. त्याच्यामुळे मग ती देऊन टाकली ताईंनो. हा विषय सांगू सांगू म्हणलं व्हिडिओ मध्ये, पण राहून गेलं.
आणि ज्या त्या टायमाला जायच्या वेळी आम्हालाच लय वाईट वाटलं, मला तर रडायला आलं. मी ज्यावेळेस टेम्पो आला तिला न्यायला त्यावेळेस तर कोणी नव्हतं घरी, तर बाबांनी मला बोलावले, म्हणले चल चढू लागायला, कारण चढता हे पाहिजे.
आम्ही दोघी पण,
तिकडं नेलं डोंगराला आणि थोडा चढ बघितला, तिच्यावर चढावलं. मी तिथं गेलेले परत घरी निघून आले, म्हणलं नको बाबा आपल्याला नाही सहन व्हायचं. बाबा त्या ड्रायव्हरला म्हणलं तुम्ही बघा तुमचं तुमचं, मला नाही हे होणार म्हणलं. मग मी निघून आले.
कारण प्राणी पाळायचे म्हणलं त्याच्यावर.
आणि तुम्ही पण छोटे छोटे मुलं व्हिडिओ बघतेत, परत व्हिडिओ मधून परत वाईट वाटलं असतं म्हणून मग त्यावेळेस ते नाही दाखवलं आम्ही काही. चला आता स्वयंपाक करायचा आहे, दिवाबत्ती करायची, सगळं सोबतच.
इथले फुलं बघ ना किती छान कशी येऊ राहिले तर.
हा आता तिकडं घरापाशी जे फुलं लावलेत बघा, तर ते फुलं एवढे छोटे आहेत की मोठे होतच नाही. आणि हे फुलं बघा किती मोठे, कारण रोज पिंडीचं पाणी इथं येतं. हे पहा, हा पाईप जो आहे हा पिंडीच्या पाण्याचा आहे आणि तो होऊन म्हणजे झाडाला जाते हे पाणी. तर इथलचे फुलं बघा किती मोठे इथं.
हे बघा बाबा आमचे मस्त फिरून आलेत, पोरांची सायकल खेळून झाली, आता पोरं घरात अभ्यासाला, आमच्या दोघींची किचनचे कामं चलतील आणि बाबा मस्त इथं गार्डन मध्ये बसलेत एकटेच गप्पा आणत. आता थोड्या वेळ बसतेन बसतेन आणि मग घरात येतेन.
टीव्ही बघायला पोरांचा अभ्यास होस तर बसते न ते पोरांबरोबर ते पण कार्टूनच बघत आहेत, कारण पोरं दुसरं लावितच नाही. आता एक तास रुद्राचं तर काय, ध्रुवचा अर्धा तास करीन आणि लगेच म्हणून झालं. 2-3 पेज जे मॅडम देईन तेवढं लिहायचं, एक्स्ट्रा करायला नको. आणि मग रुद्र उठून त्याच्या रूममध्ये जातो आणि मग बाबा आणि ध्रुव दोघं जण कार्टून बघत आहेत. एकच कार्टून दोघं जण बघणार. बाबांना आम्ही विचारतो काय समजतं का, बाबा म्हणतात काय आता काय करतो, बघतो बघतो चित्र, मग काय त्याच्याबरोबर अर्धा पाऊण तास आता ध्रुवाचा अभ्यास होईन आणि मग दोघं जण कार्टून बघत बसणार. हे दोघं इथं बसलेत दम पळून पळून थकलेत पोरांच्या पाठीमागं. आता इथं चित पडलेत दोघं पण. आता भुगा लागताना यांना पण. जवळ ध्रुव आणि रुद्र चक्रा मारित होते तोपर्यंत त्यांच्या मागच होते हे दोघं. स्वाती लय मच्छर झालेत ग बाहेर, यांना चावू राहिलेत. हे कॉईल लावर आणून एक बाहेर. बाबा तिथं मच्छर असते ना बाबा, मच्छर नाहीत ना तिथं? मच्छर मच्छर डास नाहीत ना तिथं? अहो म्हणलं तिथं डास नाही येत ना. हा आता पावसाने लय आले तर काय इथं हे सगळे घोंगू राहिलेत का कुत्र्यांवरच घोंगू राहिलेत काय माहिती, पण आलेत. नका बसू तिथं आता, आज लय मच्छर आलेत सगळीकडेच, उगाच चावतील. चला आता तुम्ही बसा रे अभ्यासाला बसा चला. वातावरण एकदम मस्त झालंय, अगदी छान.
तर चला त्याच्यानंतर दिवसभर मस्त असा झिमझिम झिमझिम पाऊस चालू होता. लाईव्ह मध्ये बऱ्याच ताई म्हणत होत्या की आमच्या तिकडे ढगफुटी पाऊस झाला ताई, अक्षरशः पाणी पाणी झाले. तर गावोगावी बराचसा झाला, पण आपल्या इकडे दिवसभर काय झाला नाही, सकाळीच तेवढा तडाखा झाला तेवढाच.
चांगला झाला सकाळी, दुपार चांगला झाला.
हा, आणि त्याच्यानंतर मग थांबला म्हणावा असं नाही झाला, पण तरी पण 2 दिवस पावसाची शक्यता सांगितलेली आहे. पण चला असं आज आपल्या लाडक्या हरण वहिनीचा हॅपी बर्थडे, तर मग त्यांना बोलवलं आम्ही इकडे, म्हणलं चला छोटंसं सेलिब्रेशन आपण इथंच करू, मनीषा ताईचं जसं केलं तर मागच्या वेळेस तसं. आता त्या सुनीता ताईला आणि त्यांना त्या म्हणल्यात आम्ही येतो येतो, पण एक तासाने येतो. म्हणलं नको एक तासाने नको, तोपर्यंत आम्ही कट करून घेतो. म्हणलं तुमचा परत नंतर कट करू, कारण हाय करायचं काम चालू. तर चला केक कट करून करू छोटासा. ध्रुव आमचा लय हे झालाय. हा कट.
धर ना.
आता आपल्या हरणवाईच्या अगोदर 2-3 कट आपले केक कट झालेले आहेत, पण आता आपला राहिलाय अजून. हा कापा.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Sunita ताई, हॅपी birthday to you.
Happy birthday to Sunita ताई.
काकी मान
काकी
ते सगळ्यांनी सगळ्यांना नावानीच हाका मारितो. दोघी जण जर आल्या ना लगेच आय म्हणतो, आल्या काय मनीषा, आल्या काय सुनीता, ते त्याच नावाने तुम्हाला त्या दिवशी तसंच म्हणलं ना.
हा मनीषा हॅपी बर्थडे.
आणि आज बी ना त्याला माहितीच नाही यांचं आहे, ते बरोबर त्यांनाच हॅपी बर्थडे म्हणला मनीषा ताईलाच, त्यांना नाही म्हणला.
खा खा खाऊन घे. ते लाव तिला लाव.
खा बाळा खा.
अयो अरे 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 तिकडे लावायचं होतं कपाळाला.
मग कलर बिलर घालायचं.
लय कलर कलर आहे, नको बाळा ते ते नको नको नाही, त्याच्यावर लय कलर आहे बघा ना ते.
खाऊ दे ना, चांगलं आहे. अय्या त्यांनी जाऊन दे ते.
खाल्लं ते काय ऐकत. जा खा बाबा जा खा.
खाऊन दे बाई, काय होत नाही आता, जाऊन दे.
पोरांना चांगलं कुठं कळत.
तुम्ही तोंड भरीत आहात, तुम्ही वरा आता त्यांचं.
ए अगं जम ना तू पण.
तुम्ही कायम भरितात दुसऱ्याची त्याच्यामुळे.
बड्डे गर्ल दिसली बाय ना, आहे का नाही? हा.
बस झालं बास.
बास बास बास.
नाव नाव आहे तुला.
आता दिसते खरं खरं बड्डे गर्ल.
नाव खाऊन घेतलं, नाव नाव आहे तुला. चॉकलेट.
दिवशी केकच असतं, दुसरं काय आहे का नाही?
हा.
किती भारी गिफ्ट आहे.
प्लेट घ्या ध्रुव रुद्र. हा.
छोटस गिफ्ट आमच्यातर्फे घाला.
हम्म. घालावंच लागेल, दरबारीलाच देतात तुम्ही मला असं म्हणलं दे घालावंच लागेल.
शिवून घालायचं. अहो, तुमच्या आशीर्वादाने येतंय मग आम्हाला म्हणून देतोय, नसतं येत तर कुठून दिलं असतं सांगा.
असं आहे का?
त्यांचं काय आम्हाला अपेक्षा नसते माहिती.
तू तोंडाला नको लावू, घाला घाला तोंडाला.
मग आता त्याने अरे अरे, डोळ्यात घातलं बाई डायरेक्ट आहे का? मग त्याला वाटलं आता सगळ्यांनी केलं, मग आता मी पण करावा.
जा.
येडं पोरगं आहे.
तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. छोटासा सिंपल पद्धतीने सुनीताताईंचा बर्थडे इथं सेलिब्रेट केला आहे. खरं तर बर्थडे कालच झाला आहे, पण व्हिडिओ एडिट केला नव्हता, तर आजच्या व्हिडिओमध्ये टाकलाय. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.